सोना, आपल्या तात्यांचा मुका घे, आपल्या मामांचा मुका घे. माझे नाव संतोष बापूराव कोकणे, राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. सोन्या 15 महिन्याचा असताना मी असा बसलो होतो आणि सोन्या चरत होता तिथं. आणि या माझा एक छोटा मुलगा आहे, मी लाडाने त्याला सोन्या म्हणतो आणि मी त्याला हाक मारे, सोन्या इकडे ये. तर शोच सोन्या आला आणि हे सोन्या आला आणि माझ्यापाशी थांबला. आणि म्हणलं याला आपलं बोलणं समजतंय. मग मग ते असं थांबलं, मी म्हणलं सोना घे रे माझा मुका. त्यांनी मग माझा मुका घेतला. मग मला समजलं की आपल्या सोन्याला ह्याला सोन्याच नाव आणि ह्यो सगळं बोललं की समजतं ह्याला. मग मी तिथनं पुढे त्याला पाटा उभा राहा म्हणलं की राहतो, पाय जुळून उभा राहा म्हणलं की राहणार सगळं. मग तो मग असा मोकळा घरापाशी म्हणलं तरी चल सोना म्हणलं की सकाळचं व्यायामाला येतो. 6 वाजता आम्ही व्यायामाला जातो, व्यायामावरून येतो आणि परत मग त्यांच्या चारा टाकतो, पेंड बसा हे करतो आणि परत 11 वाजता गोट्यामध्ये बांधतो. 11च्या नंतर मग ते 4 वाजेपर्यंत मेटमध्ये बस म्हणले की बसतो. 4 वाजता मग त्यांना आम्ही गोट्यातनं बाहेर काढून पुन्हा हा मोकळ्या हवेशीर आमचं शेतात घर आहे आणि मोकळ्या हवेशीर परत ते चारा पाणी करायचं आणि पुन्हा 6 वाजता आम्ही गोट्यामध्ये बांधतो त्यांना. आणि मग अशी त्याचे वैशिष्ट्य असे की ही काजळी खिलार आहे, त्याचे नाक काळे, डोळे काळे, शिंगे काळे, नक्की काळे, शेपूट गोंडा काळा. आणि बैल जातीमध्ये तर म्हणलं तर काजळी खिलार म्हणून एक नंबरची जात ओळखली जाते. आणि ती रेसला म्हणा, कुठल्या कामाला म्हणा, त्यांना अज्ञान म्हणजे त्यांना ज्ञान, ते महादेवाचे नंदी असतात असं त्यांना सगळं समजतं. पण त्यांचं प्रेम आपल्याला आलं पाहिजे आणि आपलं त्यांना प्रेम आलं पाहिजे. आणि त्यांचं बोलणं आपल्याला खानाखुणा समजलं की आपलं बोलणं ते समजून घेतात. महाराष्ट्र व कर्नाटक डबल 2 वेळा ते हिंदकेसरी झालेले आहेत. कोल्हापूरला हिंदकेसरी झाले, शिर्डीला झाले, आपले पुण्यामध्ये बी झाले. आणि आता बारामतीचा आपल्या इथं मान्यवरांनी आपल्या कृषी प्रदर्शनाचा 18 जानेवारीला त्यांच्या सोन्या मोन्याच्या हस्ते उद्घाटन झालं.
हे बैलजोडी आमच्या नांदादेवी रावणगाव गावची असून त्यांचे बैलजोडीच्या मालकाचे नाव संतोष बापूराव कोकणे असे आहेत. आणि ही बैलजोडी त्यांनी एकदम जीवापाड जोपासलेली आहे. आणि त्यांनी आत्तापर्यंत पुणे, शिर्डी, सांगोला या ठिकाणी त्यांनी हिंद केसरी असा किताब मिळवलेला आहे. बैलांचे ते मुलांच्या पेक्षा जास्त अफाट असं प्रेम करतात, त्यांची तेवढी सेवा करतात आणि त्यांचे हे पशुप्रेम अगदी सर्वांनाच परिचित असे आहे. त्यांनी या बैलजोडीने या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन या ठिकाणी करून मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि तसेच त्या बैलजोडीने त्या मान्यवरांच्या सुद्धा सर्वांचे मुके घेतलेले आहेत. त्यामुळे ही बैलजोडी सर्व कृषी प्रदर्शनात ही सगळी मानाची ठरलेली आहे.